विठाई प्रतिष्ठान सामाजिक संस्था या माध्यमातनं जिद्द धर्मवीर आनंद दिघे शाळा या विशेष शाळेमध्ये गेले अठरा वर्ष आणि हे एकोणीसावं वर्ष आहे की मुलांना या रंगाचा आनंद मिळण्यासाठी आणि ही होळी खेळल्यानंतर, इको फ्रेंडली रंगांनी ही होळी खेळल्यानंतर मुलांच्या चेहऱ्यावर जे आनंद बघायला मिळतो तोच खरा आमच्या जीवनाचा आनंद आहे. खऱ्या अर्थाने गेले सहा महिन्यापासनं विद्यार्थी ही होळी कधी येणार याची आतुरतेने वाट बघत असतात. मी ठाणे महानगरपालिकेचे सुद्धा आभार मानतो की या शाळेमध्ये सातत्याने गेले अठरा वर्ष ही होळी सा आम्हाला साजरी करायचा त्यांनी अ, परवानगी दिली. अशीच या होळीचे जसे रंग आहेत तसे यांच्या आयुष्यात सुद्धा अनेक रंग आहेत आणि ही होळी खेळल्यानंतर याचा आनंद हा यांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला काही वेळाने बघायला मिळेल. अ, परमेश्वर यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू दे आणि यांना या कार्यक्रमातनं भरपूर आनंद मिळू दे एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि उत्तरोत्तर हा कार्यक्रम महापालिकेने आम्हाला साजरा करण्यासाठी परवानगी द्यावी एवढीच मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो.